बाबा अभिनंदन राम भाऊ, अभिनंदन रोहिणीताई,
Thank you.
Thank you.
कोमलताई तुम्हाला अभिनंदन.
उपास उपास नाही बाबू.
अरे देवा उपास आहे, सॉरी तुला नाही तुला नाही द्यायला. कोमलताईला अभिनंदन फक्त. आणि पिहूताईला देणार आहोत आम्ही केक. तुम्हाला तुमचं जर कधी दररोज तोंडच पाडून बसायचं सगळ्यांना, तुला बसायचं असेल, त्या रामाला बसायचं असेल, दादाला बसायचं असेल, आजीला, तुम्ही सगळेजण तसेच बसा. तर कोमलचा बिचारीचा काही विषय बी नाही.
ती तिच्यातच गुंग राहते, तिला काहीच पास घेणं देणं नाही.
हा मग आता किती वाजले? आता दीड वाजून गेला. आता उशिरा जाणार माझा व्हिडिओ. कशामुळे जाणार? याच सगळ्या मॅटरमुळे जाणार ना.
मग का तू जाशील बाहेर ना मॅडम होय तिकडं.
कशाला कशाला? सकाळी मी काय म्हणलं जायचं टायमाला तुला काय म्हटलं मी? पाट चमक निघली काय?
लय रिकामं काम करते ना ते.
कशाला तुम्ही रिकामी काम करता का बसल्या बसल्या?
दुखायला पोट का?
काही गरज आहे का एवढं उचलायची?
पोट दुखायला
डबा कोण आणून दिला?
असं ऐकत नाही बाई, वाती नाही मग ऐकत नाही.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? माझा आवाज एवढा स्लो का निघतोय असं तुम्हाला वाटत असेल, पण मी जरा झोपलो होतो, कारण की आज सकाळपासून जरा बरं नाही वाटायला. पण आता अजून शूटिंगला जायचं. आता किती अकरा वाजलेले. शूटिंगला म्हणजे हे बाहेरचे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करायचे, त्यात जरा परेशानीच व्हायला लागली. हे बघा, हे घालतो जरा आता. ते जॅकेट घालणं सोडले, आता हे नवीन आणले बघा काल, ते आता घाली. बाकी विषय काय तुम्हाला आता सांगतोय मी. आमच्या घरच्या सगळ्या बाया वरती टेरिसवर गेलेल्या आहेत. आता इकडे कोणी बघूया, दोन मिनटं त्यांना एक एक जणांना भेटूया, जेणेकरून तुम्हाला पण जरा बरं वाटेल. हे बघा, एवढे सगळे गाजर घेतले, ताजे गाजराचा हलवा मी तुम्हाला दाखवेल झाल्यानंतर. इकडे कोण आहे? सगळ्या वरती गेल्या, सगळ्या बाया पोरी झोपल्यात आणि बाया वरती गेल्यात. चला बरं, यांचं काय माहिती का, आमच्या इथं नाही का खूप सारा प्रॉब्लेम होतोय. चला दाखवतो तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय इथं.
काय आणणार आहे तू?
कोण आहे? चाल चाल होय, चाल होय. हा आपल्या पप्पाची ठेव आहे का? हा
नाही, तोंडात बोट नाही घालू बा.
ये ना ये ना बा, डोकं फोडून घेतलं. दाखव कुठं फुटलं हे बघा, दिसलं का? झोपतंय का तुम्हाला? काय कोणाचं?
कपडे धुवायचे आमचे.
पाहुण्यांचे कपडे, पाहुण्याला कपडे धुवायला लावले.
पाहुण्याला लई नेटो बाई, करू दे काम, करू दे काम.
पोरींला आणत असं वरती बसायला इथे.
झोपल्यानंतर
पोरींला पोरी झोपायला आणत होतो बसायला, सॉरी.
हा
कपडे धुवायला मजा येते का इथं?
मस्त वाटतं वरती टेन्शन नाही, गिदाडा नाही, काही नाही, चक निघता. आमच्या घरचं दाजी तर कपडे धुत नाही धाब्यावरती.
का?
घर दा दा- धाबा फुटून जातं म्हणता, करू देत नाही, काहीच नाही करू देत धाब्यावरती.
इथं पाणी साचायला बाबा, काय करावं समजा. आज याला नाही का ते लॉक आणून घेतो मी एक.
बस रे पोट.
हा थोडं बरं वाटायला.
माणसं काढून टाकतो आपण.
ते तू काय करतो माहिती का, बेटन जेवायला
भेटे म्हणजे जेवणच नाही दुपारचं जेवण मित्रांनो, आठ दिवस झाले दुपारचं जेवण भेटेना मला.
काय काम
आणि मग ते तसं व्हायला
आणि चार चूर खायला चालू आहे, ते काय अंगी लागत नाही, मग दुखतं पोट.
एकच टाइम जेवण चालू आहे संध्याकाळी, सकाळी थोडा नाश्ता. नाश्ता बी काय आहे, बिस्किट नाही तर लाडू.
लाडू संपले आता. ते बघ
काय बापा.
अरे ते सासू सासू आणले
तुम्हाला रविवारी जायचं का मग?
हो
मग सामान सुमान आणू का हो लाडूचं?
आणून घ्या ना,
आता इथं कुठं ना करून ना ते
आणून घ्या ना मग. आम्हाला रविवारच्या दिवशी जायचं बघा विजू भाऊच्या घरी.
मी जाऊ
हां आमची आत्या बसली खाली. हो कोणासोबत कधी आता जा ना, जा उद्या नाही आजच जा.
जाऊ? हं? आज जाते ना, उद्या जाते उद्या. ते रिप्लाय आला का तुला तिचा?
कोणाचा येईल ना आज.
मग नाही आला तर मग परत व्हिडिओ गेला. परी तर बाथरूम मध्ये रडत होत, जाऊ नका.
का ग तू काऊन कपडे धुरायली? धु जाऊ दे ना, धुईन ना कोमल ते, नाही तर रोहिणी होईन, नाही तर आई धुईन.
झाले रे, झाले झाले.
नाही धुतले ना अर्धे.
पाहुणे पाहुण्यासारखं राहा बाबा, इथून काम काय करावं
आता तर मला बोळा नको लावतो आता, गपचूप बसतो आता.
नाही तर काय.
हा घडीत पाहुणा म्हणतो, घडीत असतो म्हणतो, घडीत तसं म्हणतो, दोन्ही पाठ चालत तू.
तुला पाहुणे म्हणलं तरी प्रॉब्लेम, तुला घरचे म्हणलं तरी.
तू काहीच बोलू नको, तू गपचूप बसतो आता. जे आहे ते बरं आहे बापा.
टाकी कोण चालली पाणी? ही चालू ती चालू
चालू नाही, चालू नाही केलं.
नाही ते आवाज येतोय तिथं खाली चालू असून करायची पण.
नाही नाही
आई या काड्या फेकून तरी द्या, याचे पाला पाचोळा काढून तरी फेकून द्या.
ते आज ते.
आवाज येतो याच्यात थोडा. पाट चमक निघली काय?
हा लय रिकामी काम करते ना ते. हा दुखायला पोट का?
कशाला तुम्ही रिकामी काम करता का बसल्या बसल्या? काही गरज आहे का एवढं उचलायची?
पोट दुखायला
डबा कोण आणून दिला?
असं ऐकत नाही बाई वाती, नाही मग ऐकत नाही. डबा आणला होता, पोट दुखायला लागला.
पोट नाही
मग आत्या
पाट चला दवाखान्यात.
आत्या आजी
ए ते आण आता लावायला
काय
पाठीला स्प्रे ते आण ना, मला मानलेला तो कोमलला सांगतो. या आतमध्ये आता धरून घेऊन जाऊ का? धरू का? चला या आतमध्ये या.
आजी दुखायचं होतं त्याला बा.
हा द्या आत्याला लावून ते.
किस ना या वाती इकडं चालेल ना, आजी सुद्धा आणखी कुठं
हा दिलं लावून आत्याला.
काय सापडेल तू?
ते स्प्रे मारायचं म्हणून तुम्ही
रे होता का
स्प्रे होता एक तो आला होता ना.
आई हे कधी करणार आहेस तू?
काय करू ना.
सध्याच्या घालून जा लवकर.
मी नाही देत.
तुम्ही कुठे चालले?
त्याला ब- काय आणायचं दुकानातून?
काही नाही, जवा करा तुम्ही, चला काढा चप्पल.
ते आण नका, राहू द्या.
जाऊ दे रे मामा, किरकार लागला ना.
हो कर. काय रे तो कुठे जायचं तुला? चल निघ मग एकटा.
दुकान माहिती आहे मला पण.
हे काय समोर दुकानचं?
नाही बोलले ते.
मग ते याच्या मस्की दुकानाचं पळ पळ लवकर.
येते रे भाऊ, थांब.
नाही येत.
येईल आली, थांब.
एकटं जायचं तुला? एकटं जायचं, चल निघ, चाल निघ.
लय निघाली का हो? अक्का?
आत्या या ना आतमध्ये, ते मला लावून दे ना त्याला.
मला मस्त नाही तसं.
काय पाहिजे बाई तू?
सापडलं कोमल मनीषा
आणि बाहेर पाठी आली ना, थांब ना.
अक्का
जा. जा बाजी.
बसले पण
लय दुखायला नाही बाबा, कोणाने दवाखान्यात चला तरी येईन बाई रडाई.
जाई. जा आजी. हा मी तुम्ही जा.
चला गाडीवर बसा.
रडायला कशाला हो बाई? काही की काही ना काही काही ना काही चालूच राहतंय. याने मी काय सांगितलं बघितलं पहिले वरती काय बोललो मी, म्हटलं तिला काय कपडे धुवायला लावले, खाली बी आता तिथं दळण नेसून बसले, त्या गावामध्ये सोनकिडे झालीत बा. बसली बाई बाहेर, ते डबा उचलला, हा बसला कमरातलंच का, तर रडायला लागले तिकडं. झोपून राहा म्हणा आता, उठू नका. अवघड आहे, लय सांभाळून राहावं लागतं. आता वय झाले ना. बघतो आता जरा बरं नाही वाटलं दवाखान्यात घेऊन जात त्यांना. घरी बसल्या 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 काही ना काही काही ना काही चालत असं बघा. काय करा समजत नाही कधी कधी, लयच अवघड काम आहे. कोमल विचारा त्याला चलता का दवाखान्यात?
आता राहिलं नसेल तर दवाखान्यात जा ना.
गोळ्या गिळ्या काहीतरी घेऊन येतो, नाही तर दवाखान्यात नाही चाललं. आला का बा तू? काय घेऊन आला बा? काय आला? परी गेलेली शाळेमध्ये, पोरी झोपलेल्या ना, हात सोंडा झोपत नाही बा. काय आणलं दाखव.
हा.
अभिनंदन तुम्हा सगळ्यांना, सावळे फॅमिलीला अभिनंदन माझ्याकडून खूप खूप. तुमच्या घरी अजून एक सिल्वर प्ले बटन आलेलं आहे आणि तुम्ही खूप खूप पुढे जात आहात, पण तुमचा रस्ता चुकतोय असं तुम्हाला कळत नाहीये.
हो, माझा रस्ता चुकतोय.
हो, कोमलताईंची हेअरस्टाईल खूप छान आहे, एकदम छान, आवडली आम्हाला. खाली घ्या ती जरा.
हा, हे बघा, ही पोरगी हे जमा करतीये आणि हा केक कापलेला आहे.
हे हृदय बा काय जमा कराल.
कस्टमाइज केक आणला होता रामभाऊन आणि हे रामभाऊचं सिल्वर प्ले बटन. आता गोल्डनची अपेक्षा आहे का नाही माहित नाही त्यांना.
अपेक्षा आहे, पण आता काय खूप टाइम लागणार त्याला.
अहो थांब ना.
छान असं मी पिऊला थोडा केक खाऊ घालतो. पहिले त्या दोघांना खाऊ घालूया. धर रे बाबा. अभिनंदन राम भाऊ, अभिनंदन रोहिणीताई,
Thank you.
Thank you.
कोमलताई तुम्हाला अभिनंदन.
नाही
अरे देवा, उपास आहे, सॉरी, तुला नाही तुला नाही दिलं. कोमलताईला अभिनंदन फक्त. आणि पिहूताईला देणार आहोत आम्ही केक.
नाही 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 खाणार, नाही खाणार ती गोड आहे ना.
या.
आ, बाय बाय.
कशी खा
पहा मग, पहा मग तुमचीच लेकी
खा बेटा, खा खा, मस्त आहे, खा खा. हा, गुड गर्ल. काकाला अभिनंदन करा.
गिफ्ट कोणी मामाले?
गिफ्ट कोणी मामा आहे?
कुठं नाही कुठं ह्या सिल्वर प्ले बटन मध्ये तुमचाही कुठेतरी हात आहे थोडासा. आता तुमचा बी हात आहे, तुमचा एखादा दोन एक जर की तुमचा एक व्हिडिओ काढला असेल, एका व्हिडिओ एक जर की व्ह्यू शिल्लक आला असेल तर तुमचा त्याला हातभार लागलेला आहे. त्यामुळे तुम्हाला देखील thank you. अजून एक सिल्वर बटन भेटेल, तुलाही thank you. आणि राम बोलत आहेच, अभिनंदन. ऋतुबाळ thank you. हा, हम्म, जमा करण्यासाठी.
जमा करण्यात
परी thank you. हा, कशासाठी?
Thank you.
जमा करण्यात
आणि अभ्यास कोण करीन? होमवर्क आला का आज?
आता करतो मला.
अजून दप्तरच नाही आलं.
आलं घे जाई.
आई का मम्मी? ए मम्मी,
सगळ्यात मोठं योगदान म्हणून माहित आहे.
केक कुठं कुठे आहेस ग तू? माझा पासपोर्ट आलाय, बघितला का नाही? बापा बाबा, त्याला जेवायला खाऊ ना.
हं?
माझा पासपोर्ट आला नाही. तुझा लेक बाहेरच्या देशात जातोय ना फिरायला.
बरं ना मग, thank you.
Thank you. तू कशासाठी करायली?
बाळाला आला म्हणून.
हम्म. आई तुला उपवास आहे, थोडा केक खातेस
मी ते केक खाणार नाही.
माझ्या हातानं?
नाही, तुझ्या नाही माझ्या.
बरं ठीक आहे, जातो केक नको, हे घे जा. मी आईला साखर देतो. तुम्हाला विषय सांगतो काय झालाय बरं का. बाप्पा, सा साखरेचं मग माझं पडलं तर आई अभिनंदन, कारण की तो तरी नाही म्हणणार, पण मी सांगतोय. रोहिणी ram sawale हे चॅनलचं बटन आले, त्यामुळे सगळ्यांचं थोडं थोडं हात लागलेला आहे. तर आईला देखील अभिनंदन आई तुला. Thank you तुम्हाला.
Thank you.
हां, आणि रामभाऊचे, रोहिणीचे आणि आईचे वाद झालेले आहेत, त्यामुळे ते एकमेकांसोबत आता बोलणार नाहीये. आणि व्हिडिओमध्ये पण
जाणार नाही आणि मी मनीषा सोबत चालले. हं.
हां, आई आता मनीषासोबत चाललेली आहे.
तिकडून माहेराला जाणार मी.
हो, आता आई त्यांच्या व्हिडिओ देणार नाही किंवा ते आम्ही एकमेकांसोबत बोलणार नाही आणि आम्ही लवकरच वेगळे होणार आहोत.
हा, काय कुठं कुठपर्यंत पोहोचले?
कुठली गोष्ट कुठं आहे म्हणून सांगता येत नाही.
हा, आता फक्त दादाला विचारायचं राहिलं. तू तुझा माझा संबंध झाला.
दादा हो म्हणले.
त्यांना लाईटीच पाहू पहिले, नंतर सांगतील ते. लाईटी इम्पॉर्टंट याच्यापेक्षा.
तुम्ही खाल्ला नाही करू.
चलो.
चाळीस हजार सबस्क्रायबर होईल.
काय केलं तू इथलं? कधी कधी आवरून घेणार आहेस तिथं? हे हे आयरन तुला ठेवून द्यायचं, याच्या स्टँड आणून देऊ तुला एक कपड्याचं. कसं ते स्टँडवर कपडे लटकवता येते, मग तू करशील कपडे हे आपल्या वरती नेऊन ठेवून दे. मग उठ, ते बी ने. आणि ते एअर फ्रायर कुठे ठेवलेले? आता हे सगळं वेगवेगळं करून टाक आता.
आई बोलतात.
<laughs> चलो द्या नाही का आता सगळं वेगवेगळं करा आता.
हा
ऐ पायर मारशील आताच्या, कंबर बरी का आता? हा तुम्ही रडूच लागले बा.
चमकच तशी नाही घेऊन बाई, म्हणजे सर्कस नाही होत आहे
मग काय केलं?
तो मलम लय इफेक्टिव्ह आता, तो सोबत घेऊन जातो.
ते लावलं मला.
मॅडम म्हणली पुस्तक दिलेले अभ्यास घ्या म्हणे.
आम्हाला तो प्रमोशनसाठी आलेला होता, पण लय मस्त आहे तो.
हो ना, काय अभ्यास घेतला रात्री?
आई तिला रात्री एक घंटा घातला मी, ती टाइमपासच करू लागली.
आता परत आज परत दिला, परत दिला आज.
ती एफ काढता येत नव्हती, टाइमपास येतं सगळं,
म्हणले तिची मम्मी आली,
तिला येतो सगळं.
पण ती जीवारच करते, ती टाइमपास करते ती.
हा म्हणलं तिची मम्मी आली आज करा.
दोन चार फटके द्यायचे तिला.
ही जागी असते ना,
घ्या सगळं, चला आवरून घ्या पटा.
ही जागी असते ना तिथं वरती पुस्तक.
हा आता कायच बोलू बाबा या पुरीला. ते केक कोण खाणार आहे?
दोघांसाठी
उचल उचल लवकर.
ऋतू केक खाय ना बा, हे काहून जमा करायला राहिला?
काय करायला लेकरांचं मला समजा ना बाबा.
ते आपल्या घरी थांबणार बा.
परी परी जेवण कर परी.
सोड पिऊला, पिऊला सोड खाली कर.
पिलू हा
पिऊ जमा कर लवकर, चल चल कर. पिऊ जमा करते ना,
तोंडात घ्या ना.
नाही घाल. हा करा जमा, चला जमा करा लवकर, चला करा पटापटा. हा मस्त घर आवरून घ्या आता. काय
किती आहे केवढ्या केवढ्याच आणलं रे हे मुली चिट्ट्या याला किती महत्व आहे.
असं खर्च करायला लागते तेव्हा मग व्हिडिओ पळते.
खर्च करायला लागते का?
मग
आईचं म्हणणं आहे असं खर्च करायला लागतो तो व्हिडिओ पळतो, तसं नसतं आई.
मग तुम्ही मग किचन मध्ये बसता तिथं जा ना, गुड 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 झालं इजूबाबचं गुड गुड गुड.
तुमचं तुम भाऊ बाई तसं नसतं. मन चांगलं असन, व्हिडिओ ओके असन, पॉझिटिव्ह असन तर लोकांना बघायला आवडतं, कळालं का? तुम्ही जर कधी नेहमी व्हिडिओमध्ये सॅडच असाल तर ते जमत नसतं. आज तुमच्या सगळ्यांच्या ह्या मॅटरमुळे माझा व्हिडिओ चाललाय उशिरा, त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मग आम्ही
मी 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 आता पण तुम्हाला सांगतोय मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे आपल्याला थोडंफार याच्यातून पेमेंट वगैरे येतं, त्यामुळे आपलं घर व्यवस्थित चालतं. जर का तुम्ही सगळेजण असे तोंड पाडून बसणार असाल तर मग मी व्हिडिओ घेणार नाही, मी माझं दुसरं काहीतरी बघतो. मग माझ्याकडून काय अपेक्षा ठेवू नका की ओम भाऊ घरामध्ये हे करीन किंवा ते करीन म्हणून.
आम्ही काहीच अपेक्षा ठेवत नाही, मी तर काहीच ठेवत नाही. मग
हां मग तसं मग सगळेजण स्पष्ट सांगून द्या मला काय आहे, तर मग मी व्हिडिओ पण बंद करून टाकतो माझे. मला तसं काहीच नाही. तुम्हाला तुमचं जर कधी दररोज तोंडच पाडून बसायचं सगळ्यांना, तुला बसायचं असेल, त्या रामाला बसायचं असेल, दादाला बसायचं असेल, आजीला, तुम्ही सगळेजण तसेच बसा.
करून टाक बंद.
तर कोमलचा तर बिचारीचा काही विषय बी नाही.
हम्म
ती तिच्यातच गुंग राहते, तिला काहीच पास घेणं नाही.
हां मग आता किती वाजले? आता दीड वाजून गेला, आता उशीर जाणार माझा व्हिडिओ. कशामुळे जाणार? याच सगळ्या मॅटरमुळे जाणार ना.
मग तू जाशील बाहेर ना मॅडम होय तिकडं.
कशाला कशाला? सकाळी मी काय म्हणलं जायचं टायमाला तुला काय म्हटलं मी?
बरं झालं तुला पोट बसला ना.
काय याचं बाप्पा सगळं दुखणं चालू आहे माझ्या मागं.
हा खाऊ आता तुमचं पोट बसलं. दाखवलं चांगलं वेळ होता
काय दाखवा, हे तर आजार बरे होते पण हे कसे होते बरे?
होतं ते चालू राहायचं.
पैसा पाणी असताना जर तुम्ही असे करायला लागले म्हणलं तर अवघड आहे ना.
हे बी हे के
काय आणलं तू आता?
चालूच राहते मामा. घर चालूच राहतं.
अरे चालूच असतं मग मला जीवार येतं. मी चाललो आता पंधरा वीस दिवस कुठेतरी जातो.
असं कोणतंच घर नाही त्या घरामध्ये हे नाही.
बरं झालं पासपोर्ट आला, चाललो जातो दुसऱ्या देशामध्ये जरा फिरून येतो.
भांड्याला भांडं लागतच आहे.
हा हा आम्हाला सोडून म्हणजे तुमचंच तुमचंच खेंगटं मागे घेऊन जायचं तर घरच बरं नाही का मग मला?
का रे, काय बोलायला तू? खंट बदल त्याला पाय कोमल, असं असतं कुठं?
मग
एवढं सोन्यासारखे लेकरं येतोय
बरोबर आहे की नाही? जर कधी मला तुम्हाला सगळ्याला घेऊन जाऊन तिथं जर की तुम्ही नाराज राहणार असाल, तिथं तुम्हाला घेऊन जाऊन जर की नाराज राहायचं असेल, मग घरच काय वाईट आहे मला?
तर बायकोला घेऊन जाणार नाही आम्हाला कशाला नेतो?
नको बाबा, बायको बिझनेस ठेवा तुमच्या, ती तुमच्यातच मॅनेज होणारी आहे, माझ्यासोबत मॅनेज नाही होत ती लवकर, नाही होत. तिला दादा लागतात, आई लागती, आजी लागती आणि पुरी लागत्यात, ननंद लागती, जाऊ लागती, सगळे लागत आहेत.
राजा ते फोन दे. माझ्या फोन दे.
सगळ्यांनीच घर होत
मग मी तेच सगळे मिळून ऐ कोणाला हा मी एकटंच जाणार त्याच्यामुळं.
म्हणजे मग तुझ तोय म्हणत कुणीच नाही पाहिजे, एकटंच पाहिजे.
हां
जाऊ दे, याच्यावर एवढं बोलल्यावर मग काय हो?
काहीच नाही, नका तुम्ही सकाळी शिल्लकचं बोलू.
ते का व्हिडिओ मुळे सांगायला त्याला पहिल्यापासून एकट्यालाच जायचं होतं.
कुठं?
त्याला की विचार देशात फिरायला.
हा हां जाईल,
बाहेर देश.
जाय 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 जाय.
एकटाच जाणार, जाणार एकटाच जाणार बस. तुमच्या हिची बोलायचं असेल त्याला पासपोर्ट काढत सांगा, त्याला विचार त्याची बाय आता त्या बायकोची पण डिलिव्हरी झालेली आहे, असेल तो
ते बायको
हिले बी यायचं ना,
फ्री.
म्हणा एवढं सगळे लेकरू घेऊन नाही ती येते.
काय हिले बी यायचं ना, हिले बी यायचं मग काढून दे ना.
काय तिला नाही यायचं, तिचा पासपोर्टच कुठे नाही निघत नाही पासपोर्ट तिचा.
हा निघतो निघतो, त्यांनी केलेलं आहे ते काम.
झालं नाही तुमचं जेवले?
कोमल, तो लेकर त्याला देऊन दे आणि तू सोबत जा त्याच्या घेऊन.
जेवा ना, जेवा ना.
तो लेकर तू काय करे
येतोय ना.
तुले नाही मय मला राहू दे, मी मी येत, मी मला काय वाटत. आता तू कसा म्हणतो तू एकटा जातो म्हणून.
अवघड आहे मित्रांनो, सगळं सावरायला जातो ना आपण, ते आपलीच चुकी दिसते सगळ्यांना.
पाहुणे
ओ ओ my oh my oh my.
पिऊ दादा या घरात मला फक्त पिऊ दादा सांभाळून घेतो माहिती आहे का? नाही बाळा हात दे, चल चल इकडे मा, चल ती जाऊ दे, केक नाही खाऊची आहे.
बोलतो.
परी परी जेवण कर ग परी.
हम्म
परीनं डबा फिनिश केला नाही.
इकडे
पप्पाला डबा दाखवला मी.
पाहिलं मी डबा पाहिलाय तुझं
हा मला म्हणे तुला मारलं
बाई चमचा घ्या बेटा,
रोजचं चाललंय ना, तुझं
म्हणे डबा डबा दाखवला की मारलं.
चमचा आणा, चमचा खा बेटा.
तुझं रोजचं चाललंय ना, तू खात नाही ना तू. ठीक आहे आता म्हण म्हण म्हणून मला कुठं घेऊन चला फिरायला, मग तू ये आणि मी ये.
उद्यापासून डबा बी नाही द्यायचा आता.
तर डबा ती समोर आणून ठेव, ती खाती आता आणून ठेव.
खाती ना?
जेवण करायचं तुला हा? काय?
तिच्यासाठी बारापासून भेंड्या आणल्या,
हा ते गेलो कुठं उडत.
अर्ध्या राती
अर्ध्या रात्री भेंड्या आणल्या सगळ्या. तुझ्या भेंड्या आवडतात.
असं काय करायला आली कोमल? चमचा दे ना तिले.
बरं झालं पण
चला बरं मित्रांनो, चला मी भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता व्हिडिओचं करतो एंड. दे दुसरं तिला आता, दे दुसरं.
काय यो केक खाई तुला दिला नाही केक असं उष्ट नाही पाडू, उष्ट कुणी खाणार नाही तुझा.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. पिऊ बाय कर, पिऊ बाय कर, इकडे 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 बाय. चल बाय कर, बाय बाय. हे चॉकलेट घे जर, हे चॉकलेट घे. काय समजतं तिला, चॉकलेट समजत नाही.
पै घे पै. हा हे घे पैसा, पैसा घे, पैसा पैसा घे ना.
चला मित्रांनो.